नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दिनांक 15 जुलै 2024 रोजी कोणी रस्ता देतं का रस्ता या आशयाचे फ्लेक्स बोर्ड लावून बहुजन मुक्ती पार्टी शिरूर यांच्या वतीनं शिरूर शहरातील संविधान चौकात संवैधानिक पद्धतीनं शिरूर नगर परिषदेचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी अनोखे स्वाक्षरी मोहीम हे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनामध्ये शहरातील असंख्य लोकांनी उपस्थित राहून स्वाक्षरी करून शिरूर नगर परिषद विरोधात आपला निषेध नोंदवलाय. शिरूर नगर परिषद हद्दीत मंगलमूर्ती नगर, मदारी वस्ती, ढोमे वस्ती या ठिकाणी पक्का रस्ताच नाही. सदर ठिकाणी पावसाळ्यात लोकांना जाये करण्यासाठी चिखलातून प्रचंड कसरत करावी लागते. महिला, लहान मुले या चिखलामध्ये घसरून पडतायत. काहींचे हातपाय मोडून जखमी झाले तर काही स्वयंभू नेत्यांनी आपले राजकीय वजन वापरून आपल्या घरापर्यंत रस्ते बनवून घेतलेत असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. आम्हीही नगरपालिकेचे टॅक्स भरतो, मग आमच्यावर अन्याय का, असं अनेक प्रश्न यावेळी उपस्थित करतायत. तरी वरील ठिकाणी शिरूर नगर परिषद यांनी ताबडतोब पक्का रस्ता बनवून नागरिकांची होणारी गैरसोय थांबवणं, नाहीतर बहुजन मुक्ती पार्टी येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करणार आहे. सदर आंदोलनामध्ये शहरातील लोकांनी शिरूर नगर परिषदेचा आणि सापत्निक वागणूक देणाऱ्या प्रशासनाचा जोरदार विरोध करून निषेध व्यक्त केला. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय फिरोजभाई सय्यद, शिरूर शहराध्यक्ष माननीय समाधान लोंढे, शिरूर शहर सचिव माननीय सागर घोलप, शिरूर शहर संघटक अशोक गुळादे, प्रहार सैनिक संघटनेचे पदाधिकारी सुदर्शन शिर्के, भारतीय विद्यार्थी मोर्चा शिरूर तालुकाध्यक्ष सुलतान शेख, तसेच शिरूर शहरातील भारतीय जनता पार्टीचे माजी शहराध्यक्ष संपत लोखंडे सर, मनसे पुणे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूबभाई सय्यद, मनसे शिरूर शहर सचिव रवी लेंडे, भारत मुक्ती मोर्चाचे विजय भोईरकर, आम आदमी पार्टीचे अनिल डांगे, अजीज खान, इस्माईल खान तसेच असंख्य नागरिकांनी स्वाक्षरी करून निषेध व्यक्त केला आहे.
नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे मंगलमूर्ती नगरला रस्ता मिळाला नाही आणि त्यामुळे भर पावसात आम्हाला येथे आंदोलन करण्याची बारी नगरपालिकेने आणलेली आहे. तर आम्हाला एकच विनंती आहे, लवकरात लवकर तेथे उरलेला रस्ता हा पूर्ण करून देण्यात यावा.
जय मुलाशी साथियो, मी बहुजन मुक्ती पार्टी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष फिरोज सय्यद आणि आमचे सहकारी मान्य बहुजन मुक्ती पार्टीचे शिरूर शहर सचिव सागर घोलप, तसेच शिरूर शहर संघटक अशोकभाऊ गुळादे, भारतीय विद्यार्थी मोर्चाचे तालुका अध्यक्ष सुलतानभाई शेख, तसेच आम आदमी पार्टीचे आणि पत्रकार मान्य अनिल डांगे, मंगलमूर्ती नगरचे रहिवासी आणि सर्व उपस्थित नागरिकांच्या समक्ष आज या ठिकाणी शिरूर नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात आणि त्यांचा निषेध नोंदवण्यासाठी संविधान चौक येथे, म्हणजे शिरूर शहरातील जो ऐतिहासिक चौक आहे संविधान चौक, या ठिकाणी नगरपालिकेचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि मंगलमूर्ती नगर, मादारी वस्ती आणि ढोमे वस्ती या ठिकाणची नागरिकांची अनेक वर्षापासून रस्ता करून द्या याबाबत नगरपालिकेकडे मागणी आहे आणि अशी मागणी असताना सुद्धा नगरपालिका त्या ठिकाणी दुर्लक्ष करते आणि त्यांना रस्ता करून देत नाही. त्यांची पायपीट होते, त्या लोकांना अपघातांमुळे दुखापत होते. अशी परिस्थिती असताना सुद्धा नगरपालिका त्यांना रस्ता का देत नाही हा प्रश्न आमच्या पुढं पडलेला आहे. एका बाजूला नगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करत आहे असा एक दिखावा करते, करोडो रुपयाचा निधी शासनाकडून येत आहे असं दाखवते, पण या गरीब लोकांच्या वस्तीमध्ये रस्ता का करत नाही हा असा सवाल आम्हाला पडलेला आहे. म्हणून त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज या संविधान चौकात आम्ही सह्याचा मोहीम राबवलेला आहे. त्यासाठी लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांचा धिक्कार इथं नोंदवत आहेत. यापुढे जर नगरपालिकाने याची दखल घेऊन रस्ता जर केला नाही मंगलमूर्ती नगर, मदारी वस्ती, ढोमे वस्ती या ठिकाणी, तर नगरपालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात आणि सत्ताधारी जे 15-20 वर्षापासून या गावाचे सत्ताधारी आहेत यांचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन लवकरच सुरू करणार आहे. त्यासाठी नागरिकांनी आम्हाला पाठबळ द्यावं, या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी साथसहयोग करावा असं आवाहन करतो आणि सर्वांचं आभार मानतो. जय मुन्यासी साथियो, धन्यवाद.
किती वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे साधारणतः?
साधारण 12 वर्षापासून हा रस्ता प्रलंबित आहे. मंगलमूर्ती नगरच्या लोकांनी 12 वर्षापासून त्या ठिकाणी मागणी केलेली होती, परंतु त्याचा काहीच उपयोग झालेला नाही. मादारी वस्ती या ठिकाणी मागील 8-9 वर्षापूर्वी अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी तो रस्ता खांदलेला होता. त्या ठिकाणावरून नदीकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे दशक्रियाविधी घाटाकडे, तो रस्ता नगरपालिकेने 10 वर्षापूर्वी अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी खांदला होता, परंतु तो तसाच ठेवला, आजपर्यंत तो बनवलाच नाही. त्या ठिकाणी लहान मुलं जातात, शाळेला जातात, त्यांना दुखापत होती, डास म्हणजे पाण्याचे डबके साचून डास उत्पन्न होतात आणि ढोमे वस्तीला तर रस्ताच नाही. म्हणजे नगरपालिकेच्या DP प्लॅननुसार त्या ठिकाणी 18 मीटरचा DP road आहे, परंतु तो नगरपालिका त्या ठिकाणी करत नाही. भलत्याच ठिकाणी नगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून रस्ते बनवले, परंतु त्या ठिकाणी नागरिक राहतात, त्या ठिकाणी नगरपालिका काहीच करत नाही.
म्हणजे नगरपालिकेचे हे रस्त्यासाठी जे मानधन येते ते काय म्हणजे सर्वांना एकसारखा न्याय मिळत नाही असं म्हणायचं का?
हां, हेच आमचं म्हणणं आहे की राज्य शासनाकडून कोट्यवधी रुपयाचा निधी माननीय अजितदादा आणि इतर नेत्यांच्या वतीने त्यांच्याकडून येतो, परंतु हा फक्त ठराविक भागासाठी खर्च केला जातो, म्हणजे भेदभाव केला जातो. जे कार्यकर्ते त्यांच्या जवळचे आहेत त्यांच्या भागातच पुन्हा पुन्हा तो रस्ता करायचा. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या वेळेस हे बाजारपेठेतील म्हणजे गेंदाबाई चौक असेल, सुभाष चौक असेल किंवा आडत बाजार पाच कंदील चौक असेल, हा 5 वर्षापूर्वी हा रस्ता केलेला होता. म्हणजे त्याचे फोटो काढून नगर परिषदेच्या सत्ताधाऱ्यांनी म्हणजे जे शिरूर शहर विकास आघाडी आहे त्यांनी त्यांच्या अहवालात त्यांच्या काय म्हणतात त्याला, घोषणापत्रामध्ये त्याचे फोटो त्यांनी टाकले होते की आम्ही एवढ्या कोटी रुपयाचे रस्ते बनवलेले आहेत. ते घोषणापत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे 5 वर्षापूर्वी ते रस्ते केलेले होते. त्या रस्त्यांची 15 वर्ष आयुर्मान असतं शासनाच्या नियमानुसार, म्हणजे 15 वर्ष ते रस्ते पुन्हा करता येत नाही. तरीसुद्धा यावर्षी परत त्यांनी 2 वर्षापूर्वी ते रस्ते केले आणि जवळपास 3-4 कोटी रुपये त्या रस्त्यांवरती खर्च केलेले आहे. म्हणजे आहे त्याच ठिकाणी परत परत ते निधी खर्च करतायत, परंतु ज्या ठिकाणी गरज आहे तिथं खर्च करत नाही.
नगरपालिकेने या गोष्टीकडे जर लक्ष नाही दिलं, दुर्लक्षित केलं, तर यापुढील तुमचा अजेंडा काय असेल किंवा तुमचा पाऊल काय असेल?
आम्ही आत्ताच सांगितल्याप्रमाणे यापुढे आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन पुढं उभं करणार आहेत. नगरपालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन आम्ही या चौकातच करणार आहेत आणि त्याच्या पुढेही अजून तीव्र आंदोलन आम्ही निश्चित करणार आहोत.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.